Hello everyone hello everyone welcome back to our channel Prehan World. मी आहे प्रेरणा आणि घेऊन आलेले आहे एक नवीन ब्लॉग. तर आज मायशूची तब्येत बरी नाही आहे. मायशूला खूप झाली सर्दी, खोकला. तर हाय हाय कर मायशू, हाय से हॅलो. मायशू पण ब्लॉगिंग शिकायला लागली आता. दीड वर्षाची झाली ना आता, ती पण शिकायला लागली आता. इथं आली सॉफ्टी, दिया पण आली तिची. से हॅलो. आमच्या इथे डॅडा पण बसला. से हॅलो.
हॅलो.
तर आज आहे संडे आणि आम्ही चाललेलो आहे घरी. एक फॅमिली फंक्शन आहे, तर बारसं आहे, तर त्यासाठी जाणार आहोत. हां, मम्मी पण आहे इथे. तर बारसं आहे, त्यासाठी आपण जाणार आहोत आज. आणि बारसं म्हणजे आमच्याकडे एक फॅमिली फंक्शन. तर फॅमिली फंक्शन म्हणजे माझ्या सासरी बारसं आहे. बारसं म्हणजे हे चिल्ला म्हणतात, राईट ना? चिल्लाच ना?
छल्ला.
छल्ला, छल्ला म्हणतात. हा, राईट. सॉफ्टीने बरोबर सांगितलं. छल छल्ला का चिल्ला?
छल्ला.
छल आ चिल्ला, ओके.
छल्ला. छल्ला छल्ला.
हां, तो ते आहे आणि aqiqah पण आहे. तर चला माझ्यासोबत कनेक्ट राहा.
हकीका.
कशा प्रकारे बारसं असतं, इन शॉर्ट बारसं तर कशा प्रकारे असतं, तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आज आपण तिथून ते झाल्यानंतर जाणार आहोत मम्मीकडे. हे पार्सल ड्रॉप करायचं आहे आम्हाला, हे वालं मम्मीकडे, कारण तिला आहे सुट्टी. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघूया आपण कसं असतं Muslim family मध्ये बारसं कशा प्रकारे करतात.
मला जॉब करायचं.
तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. चलो पकडी. ब्लर ब्लर. आई आई किसने? नहीं नहीं, वापिस करो, वापिस.
नहीं, ये नहीं हम रील स्टार है बहुत बड़े, तुमको पता नहीं, हम बहुत बड़े रील स्टार है.
ये ये जाएगा.
नहीं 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 ये.
मायशू.
तुला दिलं चोकलेट.
आम्ही आलेलो आहे घरी. आता आम्ही जाणार आहे आईकडं हे पार्सल सोडायला.
पैसे जमा का लाडक्या बहिणीचे नाही?
नाही अजून.
करतील आता उद्या परवा.
जेवलीस ना? वडापाव खातेस? हॅलो गाईस, तर आम्ही आलेलो आहे मम्मीकडे आता आणि आत्ता आम्ही चाललो आहे मोबाईल घ्यायला. पप्पांना मोबाईल घ्यायचा आहे, तर त्यासाठी आम्ही चाललेलो आहे. तर चला जाऊया आपण. पाऊस येतोय खूप सारखा, भुरभुर भुरभुर पाऊस चालू आहे. तर आता मी मायशीला ठेवून आम्ही दोघं चाललोय फक्त. <laughs> मम्मी वाव, क्या मस्त व्ह्यू आहे, मस्त वाव. आता क्रोमामध्ये नाही भेटलं, आम्ही आता चाललोय रिलायन्सला. ते नाही भेटलं तर मग विजय सेल्सला. आम्हाला साधा फोन घ्यायचा आहे, स्मार्टफोन नाही घ्यायचा आहे, त्याच्यामुळे आम्हाला शोधायला लागतं. नोकियाचाच आहे ना? नोकियाचाच आहे ना? स्कॅनर नाही करत मी, व्हिडिओ करते.
काय व्हिडिओ काढायचे ना?
नाही नाही,
नाही नाही त्याचं नाही
स्वॅब मशीन नाही आहे.
आहे ना.
हा
ए कार्ड मार रे. आ, उठ, काढ ते कार्ड.
जे पहिले येत येत होतं ना तेच आहे. सी टाईप नाही.
आहे ना चार्जर पण.
हां, चार्जर नाही.
दोन ना व्हिडिओ काढेंगे ना. तो नाही घेतला ना.
हम्म.
वॉरंटी कशाची? एक वर्षाची?
साऊंड, स्पीकर, अचानक काही प्रॉब्लेम आला तर. बाकी तुटला तुटला तसलं नाही, काहीच नाही.
पाण्यात बिण्यात पडला पाण्यात पडला तर पाण्यात पडला तर
पाण्यात वगैरे पडलं तरी नाही. फक्त काय ॲटोमॅटिक झालं किंवा आवाज येत नाही, बॅटरी उतरते. हिंदी, इंग्लिश, मराठी.
ते मी ठेवते तिकडं, मला नाही माहिती आता त्यांना काय पाहिजे. मा इंग मा इंग्लिशच कर.
चेक करायचं तर मोबाईल आहे.
आणि तरी काय असं असे वाले काय फर्स्ट स्टार्टिंग?
बाराशे तेराशे रुपये पण नाही भेटत आता.
कशाला सिम नाही त्याच्यात.
अरे चेक करतोय बाबा, असं करू का नको?
हे बघू भैया, बॅग दाखव.
G S Pay, Google Pay पण आहे, करायचे का?
U P I नको बाबा, कुणाला पण पैसे पाठवून ठेवतील.
ठीक आहे दादा, हे तुमचं कार्ड.
हो. कार्ड महत्वाचं आहे.
वेळ आपल्याला पण असं घेऊन ठेवायला पाहिजे, कधी पण प्रॉब्लेम आला तर आपला कॉल चालतो ना. चल, thank you.
Thank you.
Welcome दादा.
काय माहिती का? अरे बापरे, अब्बा दिया चल चल, है क्या दिया है क्या देख, दिया है क्या देख, देख पहले उठ के मायशू, देख उठ के मायशू, ओके है क्या देख, दिया आपली नीचे बैठेली है देख. अयो दिया नाहीये, दियाला नाही घेतलंय आम्ही. मायशूला टेन्शन आलं दियाला नाही घेतलंय म्हणून. दिया काय, दिया नाहीये, दिया काय आई क्या दिया काय? मायशूला आलं तर टेन्शन. ती अचानक उठून वरती बघितलं नाही तर सॉफ्टी दिसली नाही तिला. डॅडाला म्हणते रिवर्स घे, दिया नाहीये माझी. दियाला सांग, डॅडाला सांग दिया नाहीये. गाईज, तर आम्ही आणलेला आहे असं. आत्ता आम्ही आलो घरी आणि पप्पांना मोबाईल वगैरे घेऊन आलो घेऊन आलो आणि आम्ही क्रोमामध्ये गेलो आणि बाकीच्या ठिकाणीमध्ये पण गेलो होतो, बट तिथे भेटत नव्हता. त्यांना छोटावाला रेग्युलर यूजसाठी पाहिजे होता पप्पांना. तर आम्ही आता मोबाईल आणला त्यांना छान असा. आणि आता आम्ही जेवण वगैरे केलेलं आहे आणि आम्ही आता चाललो आता घरी. तर हा होता माझा आजचा व्लॉग. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया छान छान नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.